देवळाली कॅम्प येथील शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन प्राथमिक विद्या मंदिर भगूर येथील मुख्याध्यापिका उषा गोरखनाथ परदेशी यांचा सेवापूर्ती सोहळा नूतन माध्यमिक विद्या मंदिर देवळाली कॅम्प या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यासपीठावर शिक्षण मंडळ भगूर कार्याध्यक्ष एकनाथराव शेट्टे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून रवींद्र नाईक, जिल्हा क्रीडा अधिकारी जळगाव, भाऊसाहेब जगताप, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती नाशिक, नंदा भायकळ, भगूर केंद्राच्या केंद्र प्रमुख हेमांगी पाटील, सचिन पाटील, कार्यवाह शिक्षण मंडळ भगूर, जितेंद्र भावसार, सहकार्यवाह शिक्षण मंडळ भगूर, अनिल कवडे, खजिनदार शिक्षण मंडळ भगूर, राजाराम पानसरे, उद्योजक व नूतन शाळेचे माजी विद्यार्थी मोहनसिंग राठोड, केंद्र प्रमुख भगूर, दीपक मोरवाल, अधीक्षक जिल्हा व सत्र न्यायालय मालेगाव, प्रांजली पाटील, प्राध्यापिका, गोखले एज्युकेशन इंजिनिअरिंग कॉलेज, नूतन शाळेची माजी विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. प्राथमिक उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती माता, भारत माता यांच्या प्रतिमेंचे तर स्वतंत्रवीर सावरकर, स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यांचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी पाहुण्यांचे स्वागत गीताने केले आणि पाहुण्यांचे स्वागत परिचय सुजाता भागवत यांनी करून दिल्यानंतर व्यासपीठावर उपस्थित व इतर मान्यवरांचा सत्कार परदेशी कुटुंबाचे गोरखनाथ परदेशी, प्राजक्ता गोरखनाथ परदेशी, माधुरी वैभव परदेशी, वैभव गोरखनाथ परदेशी यांच्या हस्ते शाल, कुबेर वृक्ष, गुलाब पुष्प, श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिमा देऊन करण्यात आला. सत्कार मूर्ती उषा गोरखनाथ परदेशी या सात ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मधील नूतन शाळेमध्ये उपशिक्षिका म्हणून कार्यरत राहिल्या आणि दोन हजार दहा पासून शाळेत मुख्याध्यापिका म्हणून त्या राहिल्या. शाळेचा विकास व विद्यार्थी प्रगती हा एकच ध्यास या उक्तीला न्याय देऊन आपल्या चाळीस वर्षाच्या शैक्षणिक सेवेचा प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्या. त्यांचा शिक्षण मंडळ भगूर संस्थेचे कार्याध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष एकनाथराव शेट्टे, हेमांगी पाटील, जितेंद्र भावसार, अनिल कवडे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती व शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार मूर्ती मुख्याध्यापिका उषा गोरखनाथ परदेशी यांचा सेवापूर्ती सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी भाऊसाहेब जगताप, जितेंद्र भावसार, बबन रोंगटे, आनंद कस्तुरे, शाळेच्या माजी विद्यार्थिनी भारती कासार, राणी आढाव, प्रांजली पाटील, परदेशी मॅडम यांची नात ज्ञानेश्वरी बेलदार आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
जिथं मूल शिकतं ते मूल आमचं दैवत आहे. जसं विठोबा खंडोबा पिरोबा दैवत असं तसं, आणि जिथं माझं दैवत घडत असेल त्या संस्थेच्या लोकांसाठी आम्ही वेळ देत असतो. बिझी शेड्यूल असेल, बिझी शेड्यूल जरूर आहे, पण मी म्हसरूळहून आलो, मला एक वाजता पुन्हा पोहोचायचं आहे. म्हणून मग ज्या आता मला एक आढळलं, गरुड पुराण मी माझे पत्नीचे चुलत चुलते वारले आणि थोडासा त्याचा बसलो तिथं, गरुड पुराण चालू होतं परदेशी मॅडम.
गरुड पुराण काही मी पूर्ण बघितलं वाचलं नाही, पण मी काही थोडंसं पानं चाळली. मला एक असं आढळलं की काही लोक काय म्हणतात की अंधश्रद्धा श्रद्धा असे बरेचसे लोक चर्चा करतात. कुठल्या चर्चा करत बसू नका, जिथे चांगलं मिळेल ते उचला. गरुड पुराण मधून मी असं काही उचललं तिथं पुण्य आणि पापाची व्याख्या मला तिथं समजली. पुण्य आणि पाप. गरुड संस्थेविषयी मी खास सांगतो की संपूर्ण समाजाविषयी कृतज्ञता भाव या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा आहे आणि त्याची व्याख्या पुण्याची आहे. पुण्य.
बंधू भगिनींनो, बाईंचा स्वभाव हा प्रशासनाला जास्त साजेसा होता. बाई या कणखर स्वभावाच्या होत्या, हा त्यांचा स्वभावाचं पहिलं वैशिष्ट्य. त्यांच्या स्वभावाचं दुसरं वैशिष्ट्य स्पष्ट वक्त्या होत्या. स्पष्ट वक्ता सुखी भव, जे आलं ते मनात भडबड भडबड बोलून टाकायचं असा त्यांचा स्वभाव होता. व्यवहारातील प्रामाणिकपणा हे त्यांच्या स्वभावाचं तिसरं वैशिष्ट्य होतं. शाळेविषयी आपुलकी, शाळेविषयी आपुलकी, आपलेपणा हे त्यांच्या स्वभावाचं चौथं वैशिष्ट्य होतं. आणि पाचवं वैशिष्ट्य त्यांच्या स्वभावाचं सर्वात मोठं होतं की सहकारी शिक्षकांविषयी चांगल्या सादरीकरणाची तळमळ. या सर्व सद्गुणांमुळे, या सर्व अनेक गुणांमुळे संस्थेला बाईंचं भूषण वाटत होतं.
चाळीस वर्षाचा हा जो प्रवास झाला मॅडमचा, हा प्रामुख्याने दोन टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यांची सुरुवात जी झाली उपशिक्षक उपशिक्षिका या पदापासून झाली आणि आज त्या सेवानिवृत्त होत आहेत त्या एक मुख्याध्यापिका म्हणून. परंतु केवळ मुख्याध्यापिका न म्हणता त्यांना एक आदर्श मुख्याध्यापिका किंवा एक उपक्रमशील मुख्याध्यापिका असंच म्हटलं जातं. नुसतं मुख्याध्यापिका असं त्यांचं, अं, त्यांचं नाव घेतलंच जात नाही, कारण परिसरामध्ये त्यांनी आपली ही जी शाळा आहे त्या शाळेचा.
सांगितलं. खरी ही पद्धत चुकीची आहे, त्या मुलांना येत होतं म्हणून त्यांनी उदाहरण सोडवलं. पण मी एकदम पाच अंकी संख्येची वजाबाकी घेतली. वाणी सर बोलले की सर छान घेतलं तुम्ही, पण असं नसतं घ्यायचं म्हणे. मी सरांना बोललो, म्हटलं सर मी दोन अडीच वर्ष वंजारवाडीला काम केलेलं आहे, तिथं सगळे मोठे मुलं होते आणि तिथं आलेले सगळे मुलं लगेच त्यांच्या पुस्तकात जो अभ्यासक्रम असेल तो शिकवायचा असतो. मला थोडं सेट व्हायला, समजून घ्यायला वेळ लागतो. बाईंनी मग नंतर.
बाईसारखं प्रामाणिक, बाईसारखं निर्भीड, बाईसारखं अष्टपैलू व्यक्तिमत्व मी आजपर्यंत कुठल्याच शिक्षकाचं नाही बघितलेलं. सॉरी जर कोणाला वाईट वाटत असेल तर. मी लॉपर्यंत गेलेली आहे. माझ्या आयुष्यात भरपूर शिक्षक आले, भरपूर शिक्षकांचे अनुभवसुद्धा मी घेतलेले, पण बाईंसारखी शिक्षिका मिळणं हा आमचा खूप मोठा नशिबाचा भाग आहे. आणि आम्हाला पूर्ण आमच्या टीमला, आमच्या पूर्ण बॅचच्या मुला मुलींना गर्व आहे की आम्ही त्यांचे विद्यार्थी आहोत, कारण चिखलाच्या गोळ्याला आकार देण्याचं काम हे प्राथमिक शिक्षक करत असतात आणि बाईंनी ते काम अतिशय अतिशय चाणाक्षपणे केलेलं आहे. आम्ही सगळे मुलं मुली अजूनही बाईंना बाई म्हणावं की असं असं आहे तुम्ही पाहिजे, सगळे हजर असतात बाईंच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. आता उद्या.
तर मी दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा पर्यंतची मॅडमची पहिली विद्यार्थिनी होते. पहिल्या वेळेस आई मला शाळेत प्रवेशाला घेऊन आली, तेव्हा जुनी शाळा होती खूप. मॅडम आणि गोसावी सर, पिंपळे सर सगळे ॲडमिशनसाठी स्टार्टिंगला बसलेले होते. ॲडमिशन झालं, मॅडमनी सांगितलं आता मीच तुझी वर्ग शिक्षिका असणार चार वर्ष. नंतर आईने घरी जाऊन सांगितलं ज्या मॅम होत्या त्याच तुला चार वर्ष वर्ग शिक्षिका असणार, त्या मुख्याध्यापक आहे शाळेचे. मनात मी थोडी घाबरलीच होती, कारण त्यावेळी शिक्षकांबद्दल मनात घाबरायला व्हायचे की आपण अभ्यास नाही केला तर आपल्याला ओरडेल, आपल्याला मारेल. पण ती भीती शाळेच्या.
कारण की त्यांना ओसीडी येतो, आमच्यामध्ये पाझरलाय हे चार वर्ष की प्रत्येक गोष्ट परफेक्ट पाहिजे, जशी हवी तशी विदिन डेडलाईन. सो हे सगळे गुण त्यांच्याकडनं मी माझ्यामध्ये घेतलेले आहेत. चार वर्ष मी नाही म्हणणार, पहिली ते चौथी मी नक्कीच त्यांच्या पदरात वाढले, पण अजूनही वयाची पस्तीस छत्तीस वर्ष झाले, डिलिव्हरी असू दे, लग्न असू दे, मुलगा, प्रत्येक गोष्ट त्यांनी आईसारखी केलेली आहे. त्यामुळे मला नाही वाटत की त्या बाई आहेत, त्या माझ्या आईच आहेत. जसं भारतीताईने पण म्हटलं मगाशी की मुलांकडे तर इतकं आहे बोलण्यासाठी, माझ्याकडे तर खूप अनुभव आहेत. मी आज सगळेच्या सगळे नाही सांगू शकत. मला वाटतं एक ब्लॉग लिहावा आणि त्याच्यावरती ह्या सगळ्यांचे मनोगत त्याच्यावरती टाकावेत, अशी माझी पर्सनल इच्छा आहे. सो मी ती नक्की पुढे फॉरवर्ड करेन. आणि बाईंच्या रूपाने मी म्हणेन की कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व असं एक पूर्ण ते नारी शक्ती आहेत. She is one woman army आपण आज बघतोय त्या स्टेजवरती. Today is the last day of her service, but still she is handling.
त्यावेळेला माझे स्वतःचे बारा वाजले होते, पण आता एवढी परफेक्ट झाली आहे तेही आजींमुळे, आजींचे संस्कार आहेत. आता कुणाचेही बारा वाजवू शकते. त्यावेळेला घड्याळ खूप सुंदर शिकवलं होतं आजींनी. आता वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी फक्त एवढंच म्हणेन, तुमच्या पुढच्या वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एक शेवटी तुमच्यासाठी शायरी जी मी स्वतः लिहिलेली तुमच्यासाठी. खुदा करे तू हर मंजिल को छूता चला जाए, खुदा करे तू हर मंजिल को छूता चला जाए, तेरे सारे ख्वाब बटोरता चला जाए, मेरी दुआ मेरी उम्र भी तुझे लग जाए और तेरे सारे दर्द मेरे हमदर्द बन जाए. धन्यवाद आजी.
तर सत्कारमूर्ती सेवानिवृत्त मुख्याध्यापिका उषा परदेशी मॅडम यांनी शाळेतील आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले.
हे जे सगळं मी केलं माझ्याबद्दल जे भरभरून शिक्षकांनी सांगितलं, विद्यार्थ्यांनी सांगितलं, हे करण्यासाठी खरं तर मला घरच्यांचं खूप मोठं सहकार्य मिळालं. माझ्या मिस्टरांनी कधीच मला म्हटलं नाही की तू माझा डबा भरलाच पाहिजे, माझ्यासाठी हे झालंच पाहिजे. त्यांचं सतत आहे, तुझी शाळेची वेळ झाली, तुझा तुमचे सर रागवतात. म्हणजे अगदी वेळेच्या अगोदर त्यांनी मला जायला सांगितलं, तू थांबायचं नाही, काय असं ना मी आटोपेल, मी बघेल, मी करतो, पण तू आधी शाळेत जा. म्हणजे प्रत्येक स्त्रीला खरं जर नोकरी करायची असेल तर घरच्यांचं खूप मोठं सहकार्य पाहिजे. त्याच्यानंतर खरं तर मी म्हणजे स्त्रिया जेव्हा सर्व्हिस करतात ना तर त्या त्यांना खूप सहकार्याची गरज असते आणि मला माझ्या माहेरचं खूप सहकार्य मिळालं, खरं तर त्यांचं कौतुक. त्याच्याच बरोबर गावामध्ये मी जेव्हा राहायला आले तेव्हा आमचे कोणीच नातेवाईक इथं नव्हते, पण गवळी परिवाराचं मला खूप मोठं सहकार्य मिळालं. गवळी परिवाराचं मिळालं, राजू ओळ यांच्या घराच्या शेजारी मी राहत होते, त्यांचं खूप सहकार्य मिळालं. हे आमची संस्था खरं खूप चांगली आहे. संस्था म्हणजे एक कुटुंब आहे आणि त्यांनी मला सांभाळून घेतलं. कधीही शाळेत काही करायचं असेल तर भावसार सर असू द्या, कवडे सर असू द्या, ते खरं आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष आणि त्यांच्या परवानगीशिवाय मला काही करता येत नव्हतं. पण मी त्यांना ज्या काही पद्धतीने सांगायचे ना ते म्हणायचे, अरे तुम्हाला नाही म्हणणं शक्य नाही. त्याच्यामुळं मा-, मी जी प्रगती केली शाळेची त्यामध्ये संस्थेचा खूप मोठा मला आधार मिळाला, त्यामुळेच मी करू शकले.
अध्यक्ष भाषणातून शिक्षण मंडळ भगूर संस्थेचे कार्याध्यक्ष एकनाथरावजी शेट्टे परदेशी बाईंनी शाळेसाठी दिलेले योगदान सांगितले.
एका शब्दात सांगायचं म्हणजे प्रत्येकाने परदेशीबाई व्हा. जे शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्या बाबतीत काही प्रश्न राहिला नाही, परंतु बाकीचे शिक्षक आता काम करतायत त्यांना एवढंच सांगावं लागेल की परदेशीबाई व्हा. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी, संस्थेसाठी, शाळेसाठी जे जे केलं ते सर्व अत्यंत अभिनंदनीय आहे, अनुकरणीय आहे. जेवढं त्यांना करता आलं त्यांनी ते केलं. कुठल्याही प्रकारचा कामचुकारपणा त्यांनी ठेवला नाही, केला नाही. आणि म्हणून शाळेसाठी जे जे करता येईल ते ते त्यांनी प्रत्येकाने करावं अशाच मताचे आम्ही आहोत. त्यामुळे संस्थेसाठी त्या अत्यंत प्रिय आहेत. सर्वांसाठी, संस्थेच्या सर्व संस्था चालकांसाठी परदेशीबाई एक आदर्श आहे. काही मुख्याध्यापक होऊन गेले, ते सेवानिवृत्त होऊच नये असं आम्हाला वाटत होतं. त्यात एक पवार सर समोर बसलेले आहेत की त्यांनी सेवानिवृत्त होऊच नये असं आम्हाला वाटत होतं. परदेशीबाई सेवानिवृत्त होऊ नयेत असंच आम्हाला वाटतं, पण आता नाविलाज आहे. नाविलाज म्हणून मॅडम तुम्हाला आम्ही सेवानिवृत्त करीत आहोत. सर्व शिक्षक, संस्थाचालक यांच्या तुम्ही कायम मनात राहाल. विद्यार्थ्यांच्या, अनेक विद्यार्थ्यांना ज्यांना तुम्ही ज्यांना तुम्ही घडवलेलं आहे त्यांच्या तुम्ही मनात आहात. तुम्ही एक तुम्हाला आदर्श शिक्षक म्हणून सरकारने पुरस्कार दिला नसेल, परंतु आदर्श शिक्षिका म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांच्या मनात आहात आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की परदेशीबाई व्हा, परदेशीबाई व्हा, परदेशीबाई व्हा. धन्यवाद.
मुख्याध्यापिका उषा परदेशी यांच्या सेवानिवृत्त सेवापूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवर, नातेवाईक, हितचिंतक यांच्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तृप्ती पावशे यांनी केले तर आभार विद्या पगार यांनी मानले. सेवानिवृत्त सेवापूर्ती सोहळा यशस्वीतेसाठी प्राजक्ता परदेशी, माधुरी परदेशी, वैभव परदेशी, सुरेखा कानवडे, सुनंदा गायके, निवृत्ती तुपे, मीना गोजरे, योगिता गोसावी, अश्विनी पवार, रुपाली वालझाडे, जाई शेटे, जुई शेटे, संदेश पटाडे यांच्यासह नूतन प्राथमिक विद्या मंदिर भगूर, नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक देवळाली कॅम्प येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्नशील होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.